श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी चैत्र महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर या दिवशी अंजनी सूत आणि पवनपुत्र हनुमानजी तर यांचा जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजींचा जन्म झाला आणि हनुमानाचे जर आपण खऱ्या मनाने स्मरण केले तर ते आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात. त्यांच्या भक्ताचे ते प्रत्येक संकटातून अडचणीतून रक्षण करत असतात. तर असे हे हनुमान जे आहेत तर ते शक्ती, भक्ती आणि युक्तीचे त्रिवेणी संगम आहेत आणि यांचा जन्मदिवस म्हणजेच यांचा जन्मोत्सव यावर्षी 23 एप्रिलला आहे. तर आपल्याला या दिवशी दोन झाडांपैकी एका झाडाचं पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. जेव्हा हनुमानांचा जन्मोत्सव हा मंगळवारी किंवा शनिवारी येतो तेव्हा तो खास मानला जातो. महाराष्ट्रामध्ये हनुमानांचा वार हा शनिवार मानला जातो, तर उर्वरित भारतामध्ये हनुमानांचे जे वार आहेत तर ते शनिवार आणि मंगळवार हे मानले जातात. आणि यावेळेला जी काही हनुमान जयंती आलेली आहे, हनुमान जन्मोत्सव आहे तर तो मंगळवारी आहे, त्यामुळे त्याचे महत्त्व जे आहे तर ते सुद्धा कित्येक पटीने वाढलेले आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 23 एप्रिलला पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 24 एप्रिलला पहाटे 5 वाजून 18 मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो 23 एप्रिललाच साजरा होणार आहे. हनुमान जे आहेत तर ते चिरंजीवी आहेत. स्वतः साक्षात श्रीरामांनी त्यांना तसे वरदान दिलेले आहे. तर आपल्याला या दिवशी कोणत्या झाडाची पाने घरी आणायची आहेत तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सूर्योदया वेळेलाच आपल्याला पूजा करायची आहे. हनुमानांची पूजा करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे बघा, तर नारळ, शेंदूर, रुईचा हार लागणार आहे, तेल, उडीद, फुले, अगरबत्ती, नैवेद्य म्हणून सुंटवडा घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. यानंतर तुम्ही तुमच्या देवांची पूजा करू शकता आणि यानंतर सेपरेट तुमच्याकडे हनुमानांचा जर फोटो असेल तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजाही करायची आहे. आणि ही पूजा करण्यापूर्वी प्रभू श्रीरामचंद्र आणि माता सीतेचे आपल्याला स्मरण करायचं आहे. यानंतर हनुमानाच्या प्रतिमेचं आपल्याला पूजन करायचं आहे. मनोवेगाने जाणारा, वाऱ्याप्रमाणे वेगवान, जितेंद्रिय वायुपुत्र आणि श्रीरामांचे दूत, तर अशा मारुतीस मी शरण आलो आहे असे म्हणून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे.
पूजा करताना मारुतीच्या प्रतिमेला अनामिकेने शेंदूर लावायचा आहे. यानंतर रुईचा हार आणि फुले अर्पण करायची आहेत. अगरबत्तीने ओवाळायचं आहे. यानंतर नारळ फोडायचा आहे. 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि पूजेमध्ये जर काही चूकभूल झाली असेल तर आपल्याला माफी करावी अशी क्षमा प्रार्थना सुद्धा आपल्याला करायची आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हनुमानांची पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला 2 झाडांची पाने मी सांगणार आहे. त्यापैकी एका झाडाची पाने आपल्याला आणायची आहेत आणि ती आपल्याला एका विशिष्ट प्रकारे हनुमानांना अर्पण करायची आहेत. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे जवळपास हे सर्वांनाच माहीत आहे, ते म्हणजे रुईचं झाड. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी रुईची जी पाने आहेत तर ती 11 पाने घरी आणायची आहेत. त्यासोबत रुईची जी फुले आहेत तर ती सुद्धा आपल्याला आणायची आहेत. रुईच्या फुलांचा आपल्याला हार बनवायचा आहे आणि रुईची जी पाने आहेत तर आपल्याला काय करायचं आहे, रुईची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. ही पाने धुताना आपण ज्या पाण्याने ती पाने धुणार आहोत तर त्यामध्ये थोडंसं गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यानंतर ही रुईची पाने आपल्याला स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहेत आणि 11 पानांची माळ आपल्याला तयार करायची आहे. आता रुईच्या पानांची माळ तयार का करायची तर यामागे सुद्धा एक आख्यायिका सांगितली जाते आणि ती म्हणजे अशी, हनुमानाची माता अंजनी ही निस्सीम गणेश भक्त होती आणि आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य दैवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यामध्ये रुईच्या पानांची माळ घालत असे आणि आपल्या मातेची आठवण म्हणून पुढे हनुमान यांनी आपल्या गळ्यामध्ये रुईच्या पानांची माळ घालायला सुरुवात केली. त्यामुळेच त्यांचे जे भाविक भक्त आहेत तर ते सुद्धा रुईच्या पानांची माळ हनुमानास घालू लागले आणि म्हणून रुईच्या पानांची जी माळ आहे तर ती हनुमानांना अर्पण केली जाते. आणि 11च पाने का घ्यायची तर ते 11वा रुद्रावतार आहेत, म्हणजे शंकरांचा ते 11वा रुद्रावतार आहेत आणि त्यामुळे आपल्याला 11 पानांचीच माळ जी आहे तर ती तयार करायची आहे. तर अशा प्रकारे रुईच्या 11 पानांची माळ आणि एक रुईच्या फुलांची माळ आपल्याला मारुतीस अर्पण करायची आहे. यानंतर आहे दुसरं पान, ते म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर 11 पिंपळ वृक्षाची पाने घ्यायची आहेत. लक्षात ठेवा, पिंपळ वृक्षाची पाने तोडताना ती आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर चुकूनही तोडायची नाहीत. आपण हनुमान जन्मोत्सव हा सूर्य उगवताना साजरा करत असतो तरी सुद्धा तुम्हाला पिंपळ वृक्षाची पाने ही सूर्योदयानंतरच तोडायची आहेत. कारण आपण जर सूर्य उगवण्याच्या अगोदर पिंपळ वृक्षाजवळ गेलो तर त्या पिंपळ वृक्षावर अवदसा, दरिद्री हिचा वास असतो आणि त्यामुळे दोष लागतात, आपल्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. सूर्य उगवल्यानंतर आपल्याला 11 पिंपळाची पाने घेऊन यायचं आहे, ती आपल्याला स्वच्छ धुवायची आहेत. त्यासुद्धा पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने ही पाने धुवून काढायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे आणि शेंदुराने प्रत्येक पानावरती बरोबर मध्यभागी श्रीराम हा एक शब्द लिहायचा आहे आणि या 11 पानांचा हार आपल्याला करायचा आहे आणि तो तुम्हाला मारुतीस अर्पण करायचा आहे. आता या गोष्टी तुमच्याकडे जर मारुतीचा फोटो असेल तर तुम्ही घरी अर्पण करू शकता किंवा हनुमान मंदिरामध्ये जाऊन करू शकता. आता प्रश्न असा येतो की हा हार जो आहे तर तो स्त्रियांनी अर्पण करावा का? तर हे ज्याच्या त्याच्यावरती आहे. शास्त्रामध्ये असा कुठेही उल्लेख नाही की स्त्रियांनी मारुतीचे दर्शन करू नये, परंतु असं म्हटलं जातं की हनुमान जे होते तर ते प्रत्येक स्त्रीला मातेसमान मानत होते आणि त्यामुळे त्यांना हे आवडत नाही की त्यांच्या पुढे कोणत्या स्त्रीने झुकावे, म्हणजे आपण वाकून त्यांना नमस्कार केलेला त्यांना आवडत नाही आणि म्हणूनच अशी एक रूढी परंपरा निर्माण झाली की महिलांनी हनुमानाचे दर्शन करू नये. तर तुम्हाला जर स्वतःला घालायचं असेल तर तुम्ही मंदिरामध्ये जा, तेथे जे पुजारी आहेत तर त्यांच्याकडे हार द्या, कारण महिलांनी मारुतीच्या मूर्तीला चुकूनही स्पर्श हा करू नये, त्यामुळे त्यांच्याकडे हा हार द्या आणि त्यांना अर्पण करायला सांगा किंवा तुम्ही हा हार घरी बनवा आणि तुमच्या घरातील जे पुरुष आहेत तर त्यांच्यातर्फे तुम्ही तो अर्पण करू शकता. हनुमान जन्मोत्सव म्हणजे वर्षातून एकदा येणारा दिवस, तर या दोनपैकी तुम्ही एका पानाचा हार करू शकता आणि तो तुम्ही हनुमानास अर्पण करू शकता.